बघा, जर लंबवृत्तीची त्रिज्या आणि उंची शेकडा वीसने वाढवली तर क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, कुठलंही सूत्र समीकरण वापरू नका. इथं मूळ लक्षात घ्या, इथं मूळ आणि इथं नवीन काय तर लंब वृत्तचित्ती. या मूळ लंब वृत्तचित्तीची त्रिज्या आणि उंची उदाहरणार्थ दहा आहे असं आपण गृहीत धरायचं. मग या त्रिज्या आणि उंचीमध्ये झालेला बदल काय हो तो टिपा. गणित म्हणते ही त्रिज्या आणि उंची शेकडा वीस न वाढवायची. आता शेकडा वीस न वाढवायची, इथं शेकडा वीस वाढ करायची. पूर्वीची त्या त्रिज्या आणि उंचीचं पूर्वीचं माप दहा, याच्यामध्ये शेकडा वीस वाढ करायची म्हणजे शेकडा वीस मांडत असताना वीस छेद शंभर अशी मांडणी, वीसा पंच शंभर, पाच दोन्ही दहा, दोन ने वाढ होते. हे तुमच्या लक्षात येत असेल. म्हणजे पूर्वीचं माप दहा, त्यामध्ये दोन वाढ म्हणजे बारा हे त्या त्रिज्या आणि उंचीचं बारा हे नवीन माप, दहा हे मूळ माप. प्रश्न विचारला लेकरांनो की लंबवृत्त चित्तीचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? करायचं काय? सूत्र समीकरणाच्या झंझटीत भानगडीत पडून आरबळू नका. हे नवीन माप इथं बारा मांडत असताना याचा घन करा. इथं वजा चिन्ह, पूर्वीचं माप दहा मांडत असताना त्याचा घन करा.
लक्ष द्या, याला भागीला लेकरांनो एक हजार घ्या आणि इथं गुणीला शंभर घ्या. विषय आटपला. आता बाराचा घन सतराशे अठ्ठावीस, दहाचा घन हजार, छेदस्थानी हजार, याला गुणीला शंभर. ही वजाबाकी लेकरांनो सातशे अठ्ठावीस, ओके, सातशे अठ्ठावीस छेदस्थानी एक हजार, याला गुणीला शंभर. आता बघा या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब, सातशे अठ्ठावीस अंशामध्ये उरले सर, छेदस्थानी दहा. हा भाग कसा जातो तर बहात्तर पॉईंट आठ टक्के हे या प्रश्नाचं उत्तर. क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल तर बहात्तर पॉईंट आठ टक्क्यांनी हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. वृत्तचित्ती आणि शंकू ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.